नमस्कार. नीरज चोप्रा यावरती MCQ प्रश्न भालाफेक खेळाशी संबंधित आहेत. प्रश्न पहिला, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? पर्याय 1 कुस्ती, 2 भालाफेक, 3 धावणे, 4 नेमबाजी. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 भालाफेक. प्रश्न 2, नीरज चोप्राने भारतासाठी टोकियो ऑलिम्पिक 2021 मध्ये कोणते पदक जिंकले? तर पर्याय क्रमांक 1 सुवर्णपदक, 2 रौप्य पदक, 3 कांस्य पदक, 4 काहीच नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सुवर्ण पदक. प्रश्न 3, नीरज चोप्रा हा ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय कोणत्या प्रकारच्या खेळात आहे? पर्याय 1 धावणे, 2 फेक खेळ, 3 नेमबाजी, 4 कुस्ती. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 फेक खेळ. प्रश्न 4, नीरज चोप्राचा जन्म कोणत्या राज्यात झाला? पर्याय क्रमांक 1 पंजाब, 2 हरियाणा, 3 राजस्थान, 4 उत्तर प्रदेश. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हरियाणा या राज्यात झाला. प्रश्न 5, नीरज चोप्राचा जन्म कोणत्या वर्षी झाला? पर्याय क्रमांक 1 1995, 2 1997, 3 1999, 4 1993. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1997 रोजी नीरज चोप्राचा जन्म झाला. प्रश्न 6, नीरज चोप्रा भारतीय सैन्यात कोणत्या पदावर कार्यरत आहेत? पर्याय क्रमांक 1 कॅप्टन, 2 नायब सुभेदार, 3 मेजर, 4 हवालदार. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नायब सुभेदार. प्रश्न क्रमांक 7, 2025 पॅरिस डायमंड लीगमध्ये नीरज चोप्राने किती मीटर भालाफेक केला? पर्याय क्रमांक 1 आहे 90.23 मीटर, 2 88.16 मीटर, 3 87.50 मीटर आणि 4 89.76 मीटर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 88.16 मीटर. प्रश्न 8, पॅरिस डायमंड लीग 2025मध्ये नीरज चोप्राने कोणत्या खेळाडूला हरवले? पर्याय 1 अँडरसन पीटर्स, 2 जोहान्स फेटल, 3 ज्युनियर वेबर आणि 4 कर्टिस थॉम्पसन. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ज्युनियन वेबर्स.
प्रश्न 9. दोहा डायमंड लीग 2025मध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले? पर्याय 1 सुवर्ण, 2 रौप्य, 3 कांस्य, 4 काहीच नाही. तर ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रौप्य. प्रश्न 10. नीरज चोप्राने वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियन्स 2025मध्ये, 2023मध्ये कोणते पदक जिंकले? पर्याय 1 सुवर्ण, 2 रौप्य, 3 कांस्य, 4 काहीच नाही. उत्तर पर्याय क्रमांक 1 सुवर्णपदक जिंकले. प्रश्न 11. नीरज चोप्राने टोकियो ऑलिम्पिक सुवर्णपदक कोणत्या स्टेडियममध्ये जिंकले? पर्याय 1 नॅशनल स्टेडियम टोकियो, 2 world nest stadium, 3 Wembley stadium, 4 Lusail stadium. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नॅशनल स्टेडियम टोकियो. प्रश्न 12. नीरज चोप्राने कोणत्या वर्षी आशियाई खेळामध्ये सुवर्णपदक जिंकले? पर्याय 1 2014, 2 2018, 3 2022 आणि 4 2010. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 2018. प्रश्न 13. नीरज चोप्राने वर्ल्ड ज्युनियर चॅम्पियनशिप 2016मध्ये किती मीटर भालेफेक करून सुवर्णपदक जिंकले? पर्याय 1 आहे 82.23 मीटर, 2 86.48 मीटर, 3 87.50 मीटर आणि 4 88.16 मीटर. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 86.48 मीटर. प्रश्न 14. नीरज चोप्राने 2022मध्ये वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले? पर्याय 1 सुवर्ण, 2 रौप्य, 3 कांस्य, 4 काहीच नाही. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रौप्य पदक जिंकले. प्रश्न 15. नीरज चोप्राला 2015मध्ये भारत सरकारने कोणता पुरस्कार दिला? पर्याय 1 पद्मश्री, 2 अर्जुन पुरस्कार, 3 राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार आणि 4 द्रोणाचार्य पुरस्कार. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 अर्जुन पुरस्कार. प्रश्न 16. नीरज चोप्राला 2022मध्ये कोणता सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मिळाला? पर्याय 1 अर्जुन पुरस्कार, 2 खेलरत्न पुरस्कार, 3 पद्मश्री पुरस्कार, 4 पद्मभूषण पुरस्कार. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 खेलरत्न पुरस्कार. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.